Jagdeep Dhankhar यांच्या विरोधात विरोधकांकडून अविश्वास प्रस्तावाची तयारी. काय आहे सभापतींना हटवण्याची प्रक्रिया? चला पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, 18व्या लोकसभेच्या पहिल्या सत्रात दोन्ही सभागृहांमध्ये अनेकदा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधक व सत्ताधारी सातत्यानं एकमेकांवर कुरघोडी करताना दिसले. राज्यसभेत तर विरोधी पक्षांचे खासदार आणि सभापती Jagdeep Dhankhar यांच्यातच बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. शुक्रवारी 9 ऑगस्टला हा शाब्दिक संघर्ष खूपच तीव्र झाला होता. परिणामी इंडिया आघाडीमधील पक्ष धनखड यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव किंवा महाभियोग प्रस्ताव आणण्याच्या तयारीला लागलेत. विरोधी पक्ष यासंबंधीची नोटीस देण्याचा विचार करतायत. यामुळं सोमवारी संपणारं अधिवेशन अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून सभापती Jagdeep Dhankhar व विरोधी पक्षांमधील खासदारांमध्ये तणावाचं वातावरण आहे. दरम्यान पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची कुस्तीपटू विनेश फोगाटवर अंतिम सामन्यापूर्वी अपात्रतेची कारवाई करण्यात आली आहे. विरोधी पक्षांनी राज्यसभेत हा मुद्दा मांडला व सरकारला तातडीने पावलं उचलण्याची मागणी केली. यावेळी सभापती व विरोधी पक्षांमधील खासदारांमध्ये बाचाबाची झाली. शेवटी Jagdeep Dhankhar संतापून सभागृहातून बाहेर पडले. दरम्यान इंडियन एक्सप्रेसने विरोधी पक्षांमधील सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं की इंडिया आघाडीमधील पक्ष गेल्या काही दिवसांपासून सभापतींच्या हकालपट्टीसाठी नोटीस देण्याबाबत चर्चा करतायत. इंडिया आघाडीतील सर्व पक्षांचं यावर एकमत झालंय. राज्यसभेत शुक्रवारी पुन्हा एकदा विरोधी पक्षांचे खासदार व सभापतींमध्ये शाब्दिक संघर्ष झाला. समाजवादी पार्टीच्या खासदार Jaya Bachhan व Jagdeep Dhankhar यांच्यातील शाब्दिक युद्ध सभागृहाला नवीन नाही. शुक्रवारी Jaya Bachhan म्हणाल्या, सभापतींचं बोलणं स्वीकारार्ह नाही. त्यावर सभापती संतापून म्हणाले, जयाजी तुम्ही खूप नाव कमावले, तुम्ही माझ्या बोलण्याच्या पद्धतीबद्दल बोलताय, आता खूप झालं. तुम्ही कोणी असाल पण तुम्हाला शिष्टाचार माहिती असायला हवेत. तुम्ही सेलिब्रिटी असलात तरी तुम्हाला शिष्टाचार समजायलाच हवेत. सभापतींच्या या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांमधील खासदार संतापले. मात्र त्यांनी कोणताही गोंधळ न घालता congress खासदार सोनिया गांधींच्या नेतृत्वात सभात्याग केला. विरोधकांची योजना आता मात्र या घटनेनंतर तयार आहे. विरोधी पक्ष अविश्वास प्रस्ताव आणण्यासंबंधीची नोटीस देणार आहेत. या नोटिशीवर 80हून अधिक खासदारांनी स्वाक्षरी केली. मात्र अधिवेशन संपत असताना ही नोटीस द्यायची की नाही यावर विरोधी खासदार चर्चा करतायत. तसेच इतर तांत्रिक बाबींवरही विचार करतायत. इंडिया आघाडीतील एका वरिष्ठ नेत्यानं इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की आमची योजना तयार आहे आणि आम्ही आता मागे वळून पाहणार नाही. विरोधी पक्षांना कल्पना आहे की सभापती धनखड यांना पदावरून हटवण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नाही. मात्र या प्रस्तावाद्वारे आम्ही आमची भूमिका मांडू शकतो.
विरोधी पक्षातील एका नेत्यानं सांगितलं, आम्ही काही तांत्रिक बाजूंचा विचार करत आहोत, कारण अधिवेशन आता संपलंय आणि प्रस्ताव मांडण्याच्या 14 दिवस आधी सूचना दिली असेल तरच प्रस्ताव मांडता येतो. तसेच घटनेतील कलम 67 ब नुसार राज्यसभेतील सर्व सदस्यांच्या बहुमतानं मंजूर केलेल्या व लोकसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे उपराष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून हटवलं जाऊ शकतं. त्यामुळं सध्या अविश्वास प्रस्ताव मांडता येईल की नाही याबाबत शंका व्यक्त केली जाते. आता राजकीय वर्तुळात नक्की काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. अशाच राजकीय वर्तुळातील चर्चा पाहण्यासाठी पाहत रहा Political Wazir आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.